उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व तर श्री इंजिनिअरिंग परिवार या सर्वांना मी नमस्कार करून या ठिकाणी दोन शब्द चालू करतो. प्राथमिक शिक्षण झालं माझं लातूरमध्ये झालं, त्यानंतर पॉलिटेक्निक हे लातूरचमध्ये झालं आणि मराठवाड्यातील शिक्षणानंतर परत नोकरीच्या शोधात पुण्यात आलो. आणि शिक्षणासाठी पुण्यात आल्यानंतर वडिलांनी एकच सांगितलं त्यावेळी की तू जे काय करशील त्यातनं तू स्वतः कसं करू शकशील हे तू बघ आणि इतरांना त्याची कशी मदत होईल. हे वडिलांचं वाक्य आजपर्यंत मला ते कानात कायम असतं आणि ते माझ्यासाठी आजपर्यंत प्रेरणादायी ठरलेलं आहे. तर 2000मध्ये मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर स्वतः नोकरीच्या माध्यमातून अनुभव घेतला आणि 2005मध्ये सहपत्नी मी दुसरी इंजिनिअरिंगची सुरुवात केली. आणि त्या सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याच काही अडचणी असतात, त्या सगळ्या अडचणीवर मात करत करत पुढं आम्ही ते प्रत्येक टप्पा जीवनातला पार केला. आणि प्रत्येक टप्प्यात आम्ही काही ना काही आता जीवनामध्ये हे करत असताना बऱ्याच अडचणी आल्या. त्या अडचणीतनं चढ उतार ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या. त्यात त्या प्रत्येक टप्प्यावर आम्ही घडलो आणि ते घडत असताना आम्ही घडलो आणि शिकलो आणि त्यातनं ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण पार केल्या. 2000मध्ये या ठिकाणी आल्यानंतर पुढे साधारण बघा 2011मध्ये नवीन युनिट आम्ही 40,000 स्क्वेअर फूटचं चालू केलं. आता हे श्री इंजिनिअरिंग हे युनिट महाराष्ट्रामधील ऊर्जा क्षेत्रामध्ये बरेच प्रोडक्ट आपण तयार केलेले आहेत आणि ते प्रोडक्ट आपण महाराष्ट्र आणि इतर राज्यामध्ये सप्लाय करतो. आणि तसा हा प्रवास श्री इंजिनिअरिंगचा कार्यरत चालूच आहे. तरी या ठिकाणी मला आवर्जून असं सांगावं वाटतं की हे सगळं करत असताना आम्ही आमच्या गावाची म्हणजे गणेशवाडीची नाळ आम्ही तोडलेली नाही आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही वर्षाला साधारण 500 झाड म्हणजे 500 रोपांचं वृक्षारोपण करतो आणि त्या ठिकाणी त्याचं संगोपन आम्ही करतो. आत्तापर्यंत 7 ते 8 हजार झाडं आम्ही त्या ठिकाणी लावून झालेली आहेत. तिथे गावामध्ये नवीन एक महादेवाचं जुनं मंदिर आहे, त्याचं जीर्णोद्धाराचं कार्य पण आम्ही गणेशवाडीकर मिळून करतो आहे. आणि त्याच्यामध्ये तसंच परिसर विकासामध्ये श्री इंजिनिअरिंगचं मोठं योगदान त्या ठिकाणी असतं. आणि ह्या अशा सामाजिक कार्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये आम्ही कधी नाही हा शब्द वापरलेला नाही आहे. त्या ठिकाणी आम्ही तो फुल ना फुलाची पाकळी काही ना काही आम्ही कार्य करत असतो. या निमित्ताने मी या ठिकाणी एकच बोलतो, मराठवाडा समन्वय समितीला एकच शब्द देतो की त्यांच्यासोबत पुढच्या कार्यामध्ये मी कार्यरत असेल एवढंच मी सांगतो. आणि या ठिकाणी पुरस्कार दिल्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद.
नारायणपुरे सर यांचं खूप खूप अभिनंदन आणि सर्व पुरस्कार प्राप्त मराठवाडा भूषण या ठिकाणी मंचावरती आलेले आहेत, त्यांचा एक ग्रुप फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. सर्व मान्यवरांच्या या अचीवमेंटसाठी जोरदार.